ए सी ई च्या विद्यार्थ्यांचे आंतरराष्ट्रीय अबॅकस स्पर्धेत नेत्रदीपक यश. मंगळवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रामकृष्ण मल्टीपर्पज हॉल, कोल्हापूर इथं झालेल्या आंतरराष्ट्रीय अबॅकस स्पर्धेत संपूर्ण भारतभरातून चार हजार चारशे एकतीस मुले रिजनल लेवल पार करून सहभागी झाले. या स्पर्धेमध्ये एकूण प्रथम पंधरा क्रमांक काढले जातात. या स्पर्धेमध्ये ए सी ई अकॅडमी संचलित विश्व ब्रेन प्रोॲक्टिव्ह अबॅकस सेंटर अकलूजच्या एकोणतीस विद्यार्थ्यांनी घवघवीत यश प्राप्त केलं. स्पर्धा सहा मिनिटांमध्ये शंभर सोडवण्याची होती. यामध्ये तिसऱ्या रँकनं अथर्व सूरज कुदळे, पाचव्या रँकनं उन्नती किसन कांतोडे, सहाव्या रँकनं सानवी दीपक बनकर, नवव्या रँकनं श्रेयस दर्लिंग गुरव, तेराव्या रँकनं प्रभास प्रशांत चिंचकर, चौदाव्या रँकनं अणवीत रणजित जवंजाळ, पंधराव्या रँकनं दर्शन अण्णासाहेब कडाळे. एकूण सात विद्यार्थी हे नॅशनल अबॅकसच्या यादीमध्ये विजयी ठरले. तसेच अद्विक जगताप हा शंभर पैकी शंभर गणित चार मिनिटांमध्ये शंभर सोडवून सायकल विनर ठरलाय. तसेच रुद्रश्री प्रशांत घुले, उदयराजे शीतलकुमार लवटे, रुद्र मोहन झंजे, रुद्र नितीन मगर, पृथ्वीराज सुदर्शन कांबळे, श्रेया शिवाजी कचरे, शुभांगी उमेश खोचरे, भाग्यश्री दादासो कोल्हटकर, सम्राट श्रीकांत भोसले, मनस्वी सतीश माने, शौर्य संतोष राजपूत, अद्वैत सुहास कचरे, प्रतीक अनिल सातव, निकुंज अर्पण कुदळे, शार्दूल सत्यजित बनकर, श्रीकृष्ण महेश जोशी, अर्णवराज राजेंद्र लावंड, प्रसाद प्रशांत चिंचकर, श्यामसुंदर अप्पासाहेब माने देशमुख, संस्कृती अमोल माने, सोहम नितीन मगर, सृष्टी धुमाळ या बावीस जणांनी स्पर्धेमध्ये अचूक गणित सोडवून बेस्ट परफॉर्मन्स ट्रॉफीचं मानकरी ठरले. या सर्व विद्यार्थ्यांना अकॅडमीच्या संचालिका मेघा घुले मॅडम यांचं मार्गदर्शन लाभले. मेघा घुले मॅडम यांना पुन्हा एकदा अबॅकस क्षेत्रात स्कूल लेव्हलला उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल अबॅकस क्षेत्रातील राष्ट्रीय बेस्ट सेंटर पुरस्कारानं गौरवण्यात आले. मेघा मॅडम या मागील सात वर्ष अबॅकस या क्षेत्रात कार्यरत आहेत. या अगोदरही अकॅडमी संचालित विश्वब्रेन प्रोॲक्टिव्ह अबॅकस सेंटरला सहा वेळा बेस्ट अबॅकस व वैदिक सेंटर नामांकन प्राप्त झाले. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा सर्व स्तरातून कौतुक होत आहे. विद्यार्थ्यांच्या या यशामागे विद्यार्थ्यांचे कष्ट, सातत्यपूर्ण सराव, प्रयत्न व पालकांचे सहकार्य यांना जात आहे. येथून पुढे अकलूज परिसरातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना अबॅकस व वैदिक मॅथ्सचे प्रशिक्षण देऊन त्यांना आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये यशस्वी घडवण्याचा मानस आहे, अशा संचालिका मेघा घुले यांनी सांगितलंय.